एवढं हे यम्मी सँडविच पुदिन्याची चटणी आणि सॉस सोबत खायला कोणाला नाही आवडणार. माझ्या सगळ्या इझी रेसिपीजसाठी तुम्ही माझ्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घेऊन बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार मंडळींनो, मी आहे वनश्री आणि तुमचं स्वागत आहे माझ्या mother daughter recipe चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत घरच्या घरी सॉस जरी नसेल तर आहे ह्या साहित्यामध्ये आपण सँडविच कसं लहान मुलांसाठी बनवू शकतो. एकदम इझी रेसिपी आहे, त्याच्यासाठी माझी रेसिपी पूर्ण बघून झाल्यानंतर तुम्ही शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मी ते सँडविचसाठी काय घेतलेलं आहे मग टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉस तर आपल्या सगळ्यांच्याच घरी असतो, लहान मुलं म्हटलं की टोमॅटो सॉस असतोच, कुणाच्यात नाही असं नाही. मीठ घेतलंय चवीपुरतं, त्याच्यानंतर हे तर मी तेल घेतलंय. आपल्याकडे प्रत्येक वेळेस बटर अवेलेबल असेल असं नाहीये, आपण तेलात पण सँडविच हे भाजू शकतो. त्याच्यानंतर इथे कोथिंबीर आणि इथं फ्रेश पुदिना आहे जो की माझ्या घराच्या बाहेर मी एका कुंडीत लावलेला आहे. त्याच्यानंतर तीन मिरची, काकडी, टोमॅटो, कांदा आणि इथे ब्रेड स्लाइस घेतलेत. आपल्या घरी आपण गावाकडे बघतोच ना, चीज, मेयोनीज, त्याच्यानंतर वेगळे सॉस आहेत असं नाहीयेच ना, त्याच्यामुळे आपल्या घरी टोमॅटो सॉस तर फिक्स असतो, मिरची असते, कोथिंबीर असते, कांदा असतो. तर आहे ह्या ह्याच्यामध्ये आपण आज सँडविच कसं बनवायचं त्याची इझी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यानंतर पुदिन्याची को-, चटणी करून घेऊयात. आपण जेवढा पुदिना घेतोय ना त्याच्या निम्मा आपल्याला कोथिंबीर घ्यायची, म्हणजे पुदिन्याची चटणी म्हटल्यावर पुदिन्याचं जर आपल्याला इसेन्स स्मेल यायला पाहिजे ना, किंवा टेस्ट पण पुदिन्याची लागायला पाहिजे त्याच्यासाठी. आणि इथे मी तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण मी टाकते. अ, जर तुमच्या घरी मुलं कमी तिखट किंवा आजी आजोबा असतील कमी तिखट खात असतील तर तुम्ही मिरच्या कमी घ्या. अ, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे ग्राइंड करून घेते. अ, मी थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये. पाणी जास्त नाही, चटणी जास्त पण पातळ नाहीये करायची, थोडीशी घट्टच राहू द्यायची. पाणी ओतून घेतले, आता अजून एकदा फिरवून घेते. ची, अ, पुदिना कोथिंबीर चटणी रेडी झालेली. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. जास्त पण पातळ नाहीये करायची. पुदिन्याचा स्मेल खूप छान आहे. आपण कांदा टोमॅटो छोटं कट करून घेऊयात. खूप जण काय करतात ते गोल स्लाइस करतात. खरं तर गोल स्लाइस पण चालतं, पण ऍक्च्युअली गोल स्लाइस न काय होतं माहितीये का तुम्हाला, ते आपण खाताना एका साईडनं निसटतं किंवा मुलांना ते मोठं दिसलं की नको वाटतं खायला. त्यापेक्षा इझी मेथड आहे आपली. काय करायचं माहितीये का, एकदम छोटं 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 कट करून घ्यायचं. आपण छोटा कांदा कसा चिरतो ना, सेम कांदा, टोमॅटो, काकडी एकदम छोटंसं कट करून घ्यायचं.
सेम असं एकदम छोटं छोटं, म्हणजे कसं इकडून इकडून मुलांना खाताना तोंडातून निसटणार पण नाही, बाहेर पण नाही येणार सँडविच मधून, आपल्या ब्रेड स्लाइस मधून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते छोटं असल्यामुळे आपण आतमध्ये काय टाकले ना हे पण कळणार नाही. ह्याच्यामध्ये तुम्ही शिमला मिरची टाकू शकता, कॉर्न, स्वीट कॉर्नचे कॉर्न्स टाकू शकता. आपल्याकडे ज्या भाज्या आपण अवेलेबल आहेत ते छोट्या मुलांच्या हेल्थसाठी त्यांचं आपण हे सँडविच मधून पोटात घालू शकतो. आता कांदा कट केलाय मी, काकडी पण सेम तशीच कट करते छोटी, बघा तुम्ही. एकदम हेल्दी अशी ही रेसिपी आहे. सॉस असल्यामुळे ब्रेडमुळे मी हेल्दी नाही म्हणू शकत. कधी तर सॅटरडे संडे, सॅटरडेला पण हाफ स्कूल असते, आपण टिफिन मध्ये पण हे सँडविच देऊ शकतो. आतापर्यंत माझ्या सगळ्या इझी आणि घरी साहित्य असलेल्या केलेल्या ज्या रेसिपीज आहेत त्या तुम्ही बघितल्या नसतील तर ही रेसिपी बघून झाल्यानंतर माझ्या सगळे इझी रेसिपीज तुम्ही बघू शकता. आपल्याकडे चीज नाहीये तर एवढं काय, सँडविच फक्त चीजच असू शकतं नाही. पहिलं चीज एवढं आपल्याला माहित नव्हतं ना, तेव्हा तर आपण विदाऊट चीजच सगळ्या गोष्टी करत होतो ना. मग मुलांना पण चीज फॅटी वगैरे काही नको, मेयोनीज तर हेल्थसाठी खरंच काही चांगलं नाहीये, डायजेस्ट पण होत नाही लवकर, त्याच्यामुळं ते साहित्य न घालता लहान मुलांसाठी आपलं हे छान नादी पण लागतात की घरी सँडविच बनवलेलं, सँडविच बनवलेलं. आपण जे आता कट केलेले कांदा टोमॅटो सेम असंच बघा तुम्ही छोटं छोटं कट करायचं, एका बाउलमध्ये घ्यायचं, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ थोडंसं घालायचं आणि आपण जे चटणी केलेली आहे ना पुदिना चटणी ती पण घालायची. आणि हे सगळं बॅटर, हे जे सगळं आपले जे साहित्य आहे ना ते छान मिक्स करून घ्यायचं. तो सॉस हे मिक्स करून घेऊयात सगळं व्यवस्थित.
ब्रेडच्या एका साईडच्या स्लाइसला आपण चटणी लावून घ्यायची. सेम असे एका स्लाइसला चटणी लावून घ्यायची आणि एका स्लाइसला लावायचे साईडला टोमॅटो सॉस. टोमॅटो, कांदा, काकडी ते पसरून घ्यायचे ब्रेड स्लाइस वरती. तुम्ही बघा, मी छोटं छोटं केलं का कळलं ना, की आतमध्ये आपण काय टाकलं हे पोरांना कळणारच नाही. आणि हे वरून दुसरी स्लाइस टाकायची आणि हे फ्राय करून घ्यायचं. मी तुम्हाला दाखवते. ही चटणी घेतलेली आहे मी. कळलं ना आता आपण चटणी पातळ का नाही करायची, घट्टच का ठेवायची. पातळ केली तर पाण्यासारखं पूर्ण हे ब्रेडमध्येच मुरून जाईल. त्याच्यामुळे एक ब्रेड स्लाइस वरती सॉस लावून घ्यायचा. हेच एवढं टेस्टी होतंय ना आपल्या घरच्या साहित्यामध्ये की चीजची वगैरे काही गरजच नाही पडणार. हे आपण जे केलं होतं काकडी, टोमॅटो, कांदा वरून घ्यायचं आणि लावलेली स्लाइस ठेवायची आणि दोन्ही साईडनं खरपूस असं भाजायचं तव्यावर. गरम करून घेऊयात आपण. तव्यावरती मी थोडंसं पहिल्यांदा ऑइल सोडते. गरम झालेला आहे तवा. त्याच्यानंतर आपले हे ब्रेडचे स्लाइस तवा एकदम गरम झाल्यामुळे मी लो फ्लेम वरती केलेलं आहे. आता दोन्ही साईडने एकदम खरपूस भाजून घ्यायचंय. वरून पण तेल लावूया. ऍक्च्युअली मी आज बटर का वापरलं नाही माहिती का, तुम्हाला दाखवायसाठी की आपण गावा मी जेव्हा वाकडीला जाते ना तेव्हा पण मला बटर वगैरे काहीच तिथे नसते, मग मी तेलातच करते ना, त्याच्यामुळे म्हटलं की प्रत्येकाच्या घरी बटर असते नसते, त्याच्यामुळे मी तेलातलीच रेसिपी तेलातच सँडविच करतात हे सांगावं असं मला वाटलं, तुमच्यासोबत शेअर करावं वाटलं म्हणून मी करते. कारण की आपल्याला जर सँडविच बनवायचं असेल तर आपण sandwich ची रेसिपी बघतो, मग त्याच्यामध्ये एवढे इन्ग्रेडियंट्स दिलेले असतात की बटर, मेयोनीज, चीज हे ते, मग आपण चार पाच सँडविचसाठी तेवढं घरून घेऊन येतो आणि परत काय होतं फ्रीजमध्ये तसंच साहित्य पडतं, ते नाही संपलं की. त्याच्यामुळं म्हटलं की आज आपण आहे ह्या घरच्याच साहित्यामध्ये सँडविच बनवून घेऊया. असं थोडंसं टणक झालेलं आहे, एकदम क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं.
तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूने तेल लावत लो टू मीडियम फ्लेमवरती करत मी क्रिस्पी असे सँडविचेस भाजून घेतलेले आहेत.
छान क्रिस्पी असे तेल टाकत टाकत माझे एकदम गोल्डन ब्राऊन कलर वरती सँडविच भाजून झालेले आहेत. बघा, आता आपण हे पुदिनाच्या चटणी सोबत सगळ्यांना सर्व करूयात. पुदिन्याची चटणी सोबत असे मी सँडविच खायला कोणाला नाही आवडणार सांगा बरं, मला तर खूप आवडेल. आणि आता आपण हे टेस्ट करून बघूयात. माझं फेवरेट टाइम म्हणजे फूडचं, मी बनवलेल्या फूडचं टेस्टिंग, आणि मी तुम्हाला दाखवते. खूप छान आहे. उलट मेयोनीज, चीज सगळ्या सॉसेस पेक्षा ना एकदम सुटसुटीत आणि खायला टेस्टी रेसिपी आहे. हम्म. आजच घरी तुम्ही ट्राय करा, खूप छान.